नमस्कार, Varsha's kitchen रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पावटीची भाजी बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी छोटी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता थोडा एक छोटा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो आता चांगला ब्राउनिश होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो ॲड केलेला आहे, तो पण आपल्याला चांगला मऊ होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपला मऊ झालेला आहे टोमॅटो. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि आपला घरगुती मसाला 2 चमचे टाकून घेऊया याच्यामध्ये. आता आपण हे सगळं एकत्र करून व्यवस्थित मिक्स करूया. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पावटा टाकून चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट छान लागते. चांगलं आपलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. गरम पाण्यामुळे त्याला चांगली टेस्ट येते. मीठ हे मी नंतर टाकलं आहे. आता आपल्याला हे ताट ठेवून एक 10 मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर बघू शकता आपली भाजी अशी ग्रेव्ही टाईप मस्त अशी झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.